दहशतवादी पाकिस्तान दहशतवादी पाकिस्तान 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 मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
कालावून बघितलं असेल तर अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम या ठिकाणी जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केलेला आहे आणि प्रत्येकाला नाव आणि धर्म विचारून ज्या पद्धतीने मारलं गेलेलं आहे आणि विशेष करून पर्यटकांवरती ज्या प्रकारे हल्ला केलेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने संपूर्ण मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू आहे, देशभरात हे आंदोलन सुरू आहे आणि याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमीच आहे. आणि ज्या प्रकारे मारलं गेलेलं आहे ते बघता एकंदरीतच देशामधले अशा प्रकारची पहिलीच घटना असेल आणि याचा बदला तर निश्चितपणाने हिंदुस्थान घेतल्याशिवाय राहणार नाही. पण पुढे सुद्धा अशा प्रकार होऊ नये याची सुद्धा काळजी केंद्र सरकारने घेतली पाहिजे आणि पुढे तशा प्रकारची तजवीज आपल्या संपूर्ण देशभरामध्ये, विशेष करून मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारने, देश केंद्र सरकारने सुद्धा करायला हवी. कारण ह्या प्रकारचे जर संरक्षित आपला सगळा समाज असेल तरच पुढे जाऊन आपण संरक्षित सर्व असू अशा प्रकारचं आता प्रत्येकालाच वाटू लागलेलं आहे आणि त्याच्या निश्चितपणाने अशी याची तजवीज आता पुढे भविष्यामध्ये आपल्या सर्वांनाच घ्यावी लागेल.
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.